नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओवर तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल आपण काय बोलणार आहोत. नवरात्र उत्सव मुंबई या शहरामध्ये पहिल्यांदा खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि प्रबोधनकार ठाकरे आणि तिसरा जो व्यक्ती आहे त्याचं नाव तर मी व्हिडिओमध्ये घेणारच आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया. खरंच या लोकांनी नवरात्र उत्सव मुंबईमध्ये सुरू केला होता का ते आपण जाणून घेऊया. चला व्हिडिओला सुरू करूया, उशीर न होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे यांनी मुंबईमध्ये नवरात्र उत्सव यासाठी सुरू केला. त्याचं कारण लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये गणपती उत्सव साजरा केला, पण त्यामध्ये बहुजनांना गणेश उत्सव साजरा करण्याचा अधिकार नव्हता, कारण ते शूद्र होते, बहुजन होते. तो अधिकार फक्त ब्राह्मणांनाच होता. अंबादेवी सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, परत महाडचं चवदार तळे सत्याग्रह, हे सगळे सत्याग्रह बाबासाहेबांनी कोणत्या जातीपुरते नाही केले, तर बाबासाहेबांनी यासाठी केले की सगळ्यांना समान अधिकार, सगळ्यांना ब्राह्मण, शूद्र, वैश्य असं न समजता माणूस म्हणून सगळ्यांना अधिकार मिळावे यासाठी बाबासाहेबांनी हे सगळे सत्याग्रह केले होते. मित्रांनो, बाबासाहेबांनी जेवढे हे जे संघर्ष केले आहेत मंदिरासाठी, देवळासाठी, हे संघर्ष कोणत्याही धर्माला किंवा कोणत्याही पंथाला खुश करण्यासाठी नव्हते केले. बाबासाहेबांनी हे संघर्ष, हे सत्याग्रह यासाठी केलेत कारण प्रत्येक समाजाला समान वागणूक मिळावी, सगळे एकच आहेत, माणूस म्हणून माणसाला जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी बाबासाहेबांनी याचे संघर्ष केलेत. पाण्याचा संघर्ष केला, मंदिराचा केला, परत अंबादेवी ह्या मंदिराचा, सगळ्या मंदिराचे जेवढे संघर्ष केलेत, सत्याग्रह केलेत, ते फक्त आणि फक्त माणूस म्हणून जगण्यासाठी मिळावे म्हणून. आणि हे संघर्ष बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारण्याच्या आधी केलेले संघर्ष आहेत, सत्याग्रह आहेत. आणि त्यामध्येच हा एक प्रयत्न होता नवरात्र उत्सवाचा. आणि तोच एक किस्सा मी तुम्हाला सांगू इच्छितो 1926 सालचा. बाबासाहेबांचा सामाजिक सुधारणेमध्ये येऊन फार काळ झालेला नव्हता, तेव्हाचाच हा किस्सा आहे. बाबासाहेबांना कळलं काही समाज हिंदू असून सुद्धा, काही समाज नव्हे तर पूर्ण भारत देश हा हिंदू असून सुद्धा काही समाजाला देवी देवतांची पूजा करण्याचा अधिकार नाही आहे. का नाही आहे? तर हे सगळं जाणून घेतलं बाबासाहेबांनी. या भावनेतून हा प्रयत्न होता. परंतु हिंदू धर्मामध्ये राहून आपल्या समाजाचं काही भवितव्य नाही, बुद्धाचा धम्मच समाजाला योग्य दिशा देऊ शकतो हे बाबासाहेबांना कळलं होतं.
हे कळल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमी दिनी म्हणजेच 14 ऑक्टोबर 1956 रोजी बुद्ध धम्माची 5 कोटी जनतेसंगती दीक्षा घेतली आणि 22 प्रतिज्ञा देखील समाजाला दिल्या. त्यातील एक प्रतिज्ञा म्हणजे मी गौरी, गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही व त्यांची उपासनाही करणार नाही. पण मी हा किस्सा तुम्हाला माहीत असावा म्हणून मी सांगतोय. पण हे सगळं किस्से जे नवरात्रामध्ये बाबासाहेबांनी सहभाग घेतला ते सगळं बौद्ध धम्म स्वीकारण्याच्या आधी. पण या 22 प्रतिज्ञा तुम्ही विसराल यासाठी मी म्हणत नाही, ते तुमच्या ध्यानी असलेच पाहिजे. आणि जो काही झाला आहे, बाबासाहेबांनी संघर्ष केलेत नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी जे काही संघर्ष केलेत ते सगळे बुद्ध धम्म स्वीकारण्याच्या आधी. तर चला आपण व्हिडिओला आता खऱ्या अर्थाने सुरू करूया. तर महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव साजरा केला हे सगळ्यांना माहितीच आहे. पण महाराष्ट्रामध्ये नवरात्र उत्सव कोणी सुरू केला, कुठे सुरू केला हे कोणालाच माहीत नाही. तर त्याबद्दलच आपण माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. मी काढली इकडून तिकडून माहिती काढली आहे, पण जे आहे ते खरी माहिती आहे, मी काही सांगत नाही, जे आहे ते सत्य सांगतोय. तो काळ म्हणजे 1923 ते 1924चा हा काळ. त्या काळात सुद्धा सार्वजनिक गणेश उत्सव म्हणून हा गणपती उत्सव फेस्टिवल म्हणजे साजरा केला जात होता. प्रबोधनकार ठाकरे, Sitaram Keshav Bole आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढाकाराने लोकहितवादी या संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पहिला श्री श्री भवानी नवरात्र उत्सव दादरमध्ये काळ मैदान येथे सुरू करण्यात आला. प्लाझ्मा सिनेमा समोर असलेले हे मैदान आता वीर कोतवाल उद्यान म्हणून ओळखले जाते. काही वर्षानंतर हा उत्सव दादर येथील खाटके चाळीस स्थलांतरित झाला आणि आजही येथे हा उत्सव साजरा केला जातो, हा नवरात्र उत्सव. 1926च्या पूर्वी मुंबई व महाराष्ट्रामध्ये कोठेही नवरात्र उत्सव हा साजरा केला जात नव्हता. श्री श्री भवानी नवरात्र उत्सव साजरा करण्याचा पहिला मान हा प्रबोधनकार ठाकरे, Sitaram Keshav Bole आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वीकारला. पहिला मान दादरने मिळवला होता. काळ्या मैदानावर 80 फूट लांब आणि 60 फूट रुंद मंडप काळ्या मैदानावर उभारण्यात आलेला होता. या पहिल्या श्री श्री भवानी मातेच्या पहिल्या नवरात्र उत्सवादरम्यान भवानी मातेच्या मूर्तीसाठी राजा रवी वर्माच्या कालीदेवीच्या तांडव वक्त नृत्यचा आवक म्हणजे तशी मूर्ती तयार करण्यात आली होती. पुढे 3 वर्ष म्हणजे 1929 पर्यंत हा उत्सव प्रबोधनकाराच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहिला 3 वर्ष.
तर अशा प्रकारे गणेश उत्सवाला सह देण्यासाठी नवरात्र उत्सव हा प्रबोधनकार ठाकरे, केशव सीताराम बोले आणि Dr Babasaheb Ambedkar यांनी हा उत्सव साजरा केला होता. गणेश उत्सवात कसे अस्पृश्य समाजाला त्या उत्सवामध्ये येण्यासाठी हिनवले जायचे, शूद्र तू हे ते तू येऊ नको असं हिनवले जायचे, पण त्याला शह देण्यासाठी प्रबोधनकार ठाकरे यांनी नवरात्र उत्सव साजरा करण्याचा पुढाकार उठवला होता. तेव्हाच्या सवर्ण हिंदूंनी राडा घातला होता की हे शूद्र आमच्या गणपतीला शिवायला काय येतात, म्हणजे पाया पडायला काय येतात. तेव्हा राडा घातला होता, पूर्ण हे केला होता, संघर्ष केला होता, म्हणजे गोंधळ मांडला होता त्या अस्पृश्य ब्राह्मण लोकांनी. गोंधळ घातल्याला परत विरोधही केला होता. म्हणूनच दादरमधील गणेश उत्सवाच्या राड्यामुळेच नवरात्र उत्सव Dr Babasaheb Ambedkar, Keshav Sitaram Thackeray, Sitaram Keshav Bole या तिघांनी मिळून हा 1923 ते 1926 साली नवरात्र उत्सव हा दादरमध्ये साजरा करण्यात आला होता. हा आहे मित्रांनो थोडक्यात इतिहास. कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी, आणि नक्की शेअर करा. आणि जर चॅनल सबस्क्राईब केला असेल तर जॉईन बटन दाबून आपल्या चॅनलचे तुम्ही सदस्यही होऊ शकता. तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत जातील. तर चला, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. चला बाय.